mosambi crop science या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजचा जो आपला विषय आहे तो आहे Rest period किंवा बागेमधलं आपलं स्टोरेजचं काम. तर आपली जी बाग आहे त्या बागेची हार्वेस्टिंग झाली असेल किंवा काही लोकांची हार्वेस्टिंग बाकी असेल तर त्यांच्यासाठी हा जो व्हिडिओ आहे खूप महत्त्वाचा आहे. तर यामध्ये आपल्याला जे पाहायचं आहे की ज्या लोकांची बाग तुटली असेल त्यांनी काय केलं पाहिजे. तर त्यांनी आपली जी माती आहे मातीनुसार त्या झाडांना पाणी देणं आवश्यक आहे. आपली सगळ्यात मोठी चूक अशी असते की ज्या दिवशी आपली बाग तुटली जाते, फळ जातं, फळ गेल्यानंतर आपण निश्चिंत होतोय आणि हे जे निश्चिंतपणा निवांतपणा जो आपण करतोय की आता बाग गेली आणि आता बागेमध्ये काहीही काम नाही, डिसेंबर जानेवारी महिन्यात आपण बागेत जाऊ, खतांचे डोस देऊ आणि पुन्हा आपली बाग चांगली येईल, असा जो आपला समज आहे. तर असं न करता बाग तुटल्यानंतर अठ्ठेचाळीस तासामध्येच त्या झाडांना एक फवारणी आवश्यक आहे. याचं कारण असं की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ही जी काडी आहे पहा इथं, या ठिकाणी मोसंबी जी होती आंब्या बहाराची ती तुटली आहे बा, आणि ही जी काडी आहे ना या ठिकाणी थोडीशी मागं मागं वाळत चालली. तर हीच काडी जर आपण फवारणी घेतली असती ताबडतोब तर वाळली नसती आणि त्या ठिकाणी जर काडी वाळली गेली तर पुन्हा काडी काढण्याचा जो खर्च आहे, जे काडी काढणारे लोक असतात एक तीस चाळीस रुपये सहज आपल्याला एक झाड छाटण्याचे सांगतात काडी काढण्याचे, तर तोही आपला खर्च त्या ठिकाणी निश्चितपणे वाचेल. तर मग आत्ता सध्याची जी कंडिशन आहे, आज वीस ऑक्टोबर आहे जवळपास आणि या दिवशी आपण हा व्हिडिओ बनवतोय, म्हणजे आपल्याला पुढील बहारासाठी आपण काय केलं पाहिजे ते आपण आता लक्षात घेऊ. तर सगळ्यात महत्त्वाचं हे जे फळ आहे या फळाने झाडामधले बरेचसे अन्नघटक घेतलेले आहेत. अगदी आठ महिने नऊ महिने, काही लोकांचं दहा महिन्यापासून फळ झाडावरती आहे आणि झाडाचं जे शोषण आहे किंवा झाडामधले अन्नघटक आहेत ते या फळांनी घेतले आहेत. तर आपल्याला त्या अन्न घटकांची पुन्हा त्या झाडांना भरपाई द्यावी लागेल, म्हणजे पुन्हा त्याला ते अन्न घटक आपल्याला द्यावे लागतील. तर या अन्न घटकामध्ये आपल्याला एन पी केचे काही ग्रेड असतील, काही दुय्यम अन्न घटक असतील, काही सूक्ष्म अन्न घटक असतील, अतिसूक्ष्म अन्न घटक, विटॅमिन्स, काही प्रोटीन्स असतील, म्हणजे ज्या ज्या गोष्टी या मोसंबीच्या झाडांना आवश्यक आहेत. आता हे जे फळ आहे हे फळ ऐंशी नव्वद टक्के पाण्याचं आहे, पा पाणी आहे त्याच्यामध्ये, पण बाकीचा जो भाग आहे हा त्याने मातीतनं उचलला आहे, मातीमधले अन्नघटक उचलले आणि ते अन्नघटक आपण त्याला आत्ता देतच नाहीत. तर ते देणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपण ते अन्नघटक आत्ता दिले तर झाडामध्ये स्टोरेज येईल, काडीमध्ये ताकद येईल, त्याचं खोड, फांद्या आणि पान यामध्ये स्टोरेज असेल.
जर स्टोरेज असेल तर पुढचा जो आपला बहार येतो आंब्या बहार, त्यावेळेस आपला जास्त जी फुलगळ असते ती होत नाही आणि जे सशक्त असं जे फुलं आहे ते फूल त्या ठिकाणी आपल्याला भेटतं की ज्या फुलांची गळ कमी होते. दुसरी गोष्ट, झाडांना ताण खूप बसला पाहिजे असंही काही नाही. झाडामध्ये ना ताकद असणं खूप महत्त्वाचं आहे. जर झाडामध्ये ताकद असेल तर निश्चितपणे ते आपल्याला माल चांगला देतं, त्या ठिकाणी आपली गळही कमी असते. तर आता त्याला आपल्याला काही जे घटक आहेत ते ठिबकद्वारे आपण देऊ शकतो. एक दोन तीन ड्रेचिंग जर त्याला घेतल्या आणि एखादा स्प्रे आपण त्या झाडांना घेऊ शकतो, जेणेकरून आपली जी बाग आहे ती पुढील बहारासाठी तयार होईल आणि अपेक्षित असं उत्पन्न आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी घेता येईल. शेतकरी बांधवांनो, आपली बाग तुटली म्हणजे आपलं काम संपलं असं होत नाही. ज्या दिवशी आपली बाग तुटते, फळ जातं, त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण पुन्हा बागेत पाहिजे आणि बागेत जाऊन पुन्हा त्या बागेचं पुढील बहाराचं प्लॅनिंग आपण केलं पाहिजे. तेव्हा मोसंबीच्या बागा टिकतील, मोसंबी वाचल आणि आपल्याला अपेक्षित जे विक्रमी जे उत्पन्न आहे ते निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला भेटू शकते. तर त्यासाठी आपल्याला बागेला पाणी चालू ठेवणं आवश्यक आहे. पावसाच्या पाण्यावरती बाग ताणावर घेऊ नका. डायरेक्ट जर आपण बाग ताणावर घेतली तर आपली माती कशी आहे, मातीला मातीमध्ये पाणी सोडण्याची क्षमता कशी आहे किंवा पाणी किती दिवस माती पकडून ठेवू शकते, ओलावा किती दिवस असतो हे आपल्याला माहीत नसतं. तर त्या दृष्टीने आपल्याला हे जे प्लॅनिंग आहे हे करणं आवश्यक आहे. तर यासाठी आपल्याला हे जे रेस्ट पिरियडचं जे शेड्यूल आहे ते घेणं खूप महत्त्वाचं आहे. पहा, आपण त्या झाडांना डिसेंबर जानेवारी महिन्यात एक किलो, दोन किलो, काही लोक अगदी तीन तीन किलो रासायनिक खतांचे डोस टाकतात. शेणखतही आपण त्याच वेळेस देतो, पण त्याच्यातला जो काही भाग आहे त्याच खतामधला तो जर आपण आत्ता दिला तर स्टोरेज पिरियडमध्ये निश्चितपणे त्या झाडांना ताकद मिळेल आणि ताकद आली तरच आपल्याला फळगळ असेल आणि झाडांचे काही ज्या बुरशी असतील त्या आपण थांबवू शकतो. झाडाची प्रतिकार क्षमता वाढणं हे खूप महत्त्वाचं आहे. झाडांची प्रतिकार क्षमता वाढली तरच आपल्याला त्या ठिकाणी चांगलं उत्पन्न निश्चितपणे घेता येईल. सध्या बरेचसे फोन कॉल्स येत आहेत की सर आता मोसंबी बागेला काय दिलं पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, आपली जी बाग आहे त्या बागेमध्ये डेफिशियन्सी कोणती आहे आणि आपल्या बागेला कोणत्या अन्न घटकांची आवश्यकता आहे, तर हे पाहून आपल्याला त्या ठिकाणी रेस्टिंग जे पिरियड आहे त्याचं प्लॅनिंग आपल्याला करावं लागेल. त्यासाठी तुम्ही तुमच्या झाडांचे जे फोटो असतील ते मला व्हॉट्सअप टाकू शकता. तुमचं नाव आणि पत्ता हे सुद्धा या ठिकाणी मला टाका, म्हणजे तुम्हाला रेस्ट पिरियडमध्ये काय घेता येईल याचंही आपण प्लॅनिंग करू शकतो.
त्यासाठी तुमच्या बागेतील जे काही चांगले झाडं आहेत त्यांचे फोटो टाका आणि काही झाडं जे पिवळे पडलेत किंवा थोडेसे अशक अशक्त दिसत आहेत तर त्यांचेही फोटो मला व्हॉट्सअप टाका आणि त्या फोटोमध्ये मला झाडांचे जे पानं आहेत ते जर स्पष्ट दिसले तर निश्चितपणे त्यांची डेफिशियन्सी ओळखून आपल्याला काय घेता येईल याचं प्लॅनिंग आपण या ठिकाणी करू शकतो. आणि दुसरा महत्त्वाचा विषय की काही लोकांच्या ज्या बागा आहेत त्या थोड्याशा लेट जातात आणि लेट जातात म्हणजे त्यांना रेस्टिंग जो पिरियड आहे तो खूप कमी भेटतो. झाडांना विश्रांती तशी खूप कमी भेटते आणि जर झाडांना विश्रांती कमी भेटली तर एक वर्ष उत्पन्न चांगलं येतं पण पुढच्या वर्षी आपल्या उत्पन्नामध्ये घट येते. तर बागेवरती जे फळ आहे ते फळ असतानासुद्धा आपल्याला Rest period, विश्रांतीचा काळ आपण जे म्हणतो तो करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि दुसरा महत्त्वाचा विषय आहे ना, आपण या ठिकाणी पाहू शकतो की झाडांना नवीन नवती या ठिकाणी आली आहे पहा आणि या नवतीला काही जे आळ्या असतात किंवा काही किडे असतात तर आपण पाहू शकतो की या ठिकाणी किड्यांनी हे पान खाल्लं आहे पहा. म्हणजे हीच जी नवती आहे ही दोन महिन्यामध्ये म्हणजे साठ दिवसामध्ये मॅच्युअर होते आणि मॅच्युअर होऊन याच नवतीला आपला आंब्या बार घ्यायचा असतो. तर ही नवती आपल्याला एकदा मॅच्युअर केली की पुन्हा चांगला बार घेता येईल आणि झाडाचं जे काही स्टोरेज आहे ह्या हस्तभाराच्या वेळेस या नवतीतून पुन्हा बाहेर फेकलं जातं, तर तेही आपल्याला काळजी घेणं आवश्यक आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपलं जे चॅनल आहे मोसंबी क्रॉप सायन्स या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.